पण सरकारकडनं तर असंच आहे ना की Gulabi Riksha बायका चालवतात.
बायकासाठी परमिट दिलं होतं त्यांनी, पण इकडे सुरक्षा नसल्यामुळं फक्त त्यांचा नवरा चालू शकतो.
हां, म्हणजे बायकांना रिक्षा चालवायला सुरक्षा नाही.
नाही, इथं माणसाला मारते नाही बाय.
नाही देणार आहेत शहरात, आपल्याही शहरात येतील असं.
कोण चालिना? तुम्ही चालिणार आहे?
नाही, बायका चालवतील ना. राज्यातील अनेक प्रमुख शहरामध्ये तुम्हाला गुलाबी रंगाच्या रिक्षा धावताना दिसत असतील. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने आणखी एक पाऊल पुढे टाकत राज्य शासनाने अनेक शहरामध्ये Pink Riksha सुरू केल्या आहेत. या Pink Riksha महिलांच्या सुरक्षिततेसाठी आहे, तर या योजनेचं स्वागत करावं की हसावं हे आता तुम्हीच ठरवा. सध्या मी छत्रपती Sambhajinagar मधील एका ऑटो स्टँडवर उभी आहे. माझ्या मागे तुम्हाला अनेक रिक्षा दिसत असतील. काही वेळापूर्वी महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी म्हणून सुरू करण्यात आलेल्या अशाच एका पिंक रिक्षामध्ये मी बसले होते आणि त्यात मला जो काही अनुभव आला तो अतिशय धक्कादायक असा होता. नाही, Gulabi Riksha म्हणलं बायका चालवतात ना असं.
नाही नाही, ते तसं नाही.
मग
ते ज्यांच्या नावावर परमिट आहे, म्हणजे माझ्या मिसेसच्या, त्यांचे मिस्टर चालू शकतात,
हा चालवू शकतात. अच्छा,
फक्त भाड्याने नाही देऊ शकत.
पण सरकारकडनं तर असंच आहे ना की Gulabi Riksha बायका चालवतात.
बायकासाठी परमिट दिलं होतं त्यांनी, पण इकडे सुरक्षा नसल्यामुळं फक्त त्यांचा नवरा चालू शकतो.
हां, म्हणजे बायकांना रिक्षा चालवायला सुरक्षा नाही.
नाही.
म्हणजे बायकांना रिक्षा चालवायला सुरक्षा नाही.
नाही,
रिक्षा तर चालू त्याच्यासाठी केली होती ना की बायका सुरक्षित राहाव्या.
बायका म्हणजे जे चालित चालक ते सुरक्षित नाही ना.
हां,
इथं माणसाला मारते नाही बाय.
हम्म. किती वर्षापासून चालवता मग?
ही सहा वर्ष
हां, सहा वर्ष. अच्छा. नाही, मी Gulabi Riksha म्हणजे शहरात सहज बघितली नाही, वाचलं होतं की Gulabi Riksha बायका चालवतात म्हणून.
आता लय दिवस झाले ते जी आर कॅन्सल झाला. जे समजा माझी बायको आहे, मी चालू शकतो, मी तुम्हाला नाही देऊ शकत
हां, हम्म हम्म.
असं.
अच्छा, मग सरकारकडनं काहीच नाही का?
आता हे परमिट मी माझ्या नावावर करू शकतो.
म्हणजे माणसांनी चालवली, म्हणजे बायकांच्या नवऱ्यांनी चालवली तर ते?
नाही नाही, ते तसं जी आरच आहे ना, नवरा नाही तर बायको,
अच्छा, जी आर एस तसा.
बायको नाही तर नवरा चालू शकतो.
आपल्या शहरात किती रिक्षा आहेत अशा गुलाबी?
दोन तीन
दोन तीनच आहे.
ते बी परमिट मला भेटलं नव्हतं म्हणून बायकोच नावावर घ्यायला.
नाही, आता सरकारकडनं असं झालं की गुलाबी रिक्षांना जास्त प्रतिसाद मिळतोय ना, तर दहा हजार बायकांसाठी देणार आहे.
तिकडे इकडे सिटीत आपल्या इकडे नाही ना.
नाही देणार आहेत शहरात, आपल्याही शहरात येतील असं.
कोण चालिना? तुम्ही चालिणार आहे?
कोण चालणार? तुम्ही चालणार आहे?
नाही, बायका चालवतील ना.
हे आता काय, मी आज काही वर्षांनी मी माझ्या नावावर करून घेणार परमिट, दुसरी गाडी
हा, अच्छा. पण ही रिक्षा जेव्हा चालवतात, म्हणजे जेव्हा घ्यायची असते तेव्हा जसं आपल्याला गाडीसाठी ते द्यावं लागतं की गाडी चाल लायसन, तर तेव्हा मग कोणी चालवली?
ट्रायल त्यांनाच चालवावं लागेल.
मग तुमच्या बायकोनी चालवली होती, त्यांना इथे चालवता रिक्षा?
काय ते शिकावं लागली कोण, मग ते लायसन काढलं, परमिट काढलं, ते काही नाही. जेवढा आपल्याला जे खर्च लागला माणसाला तेवढाच घेतला लेडीज, असं काही नाही.
हां,
त्यांना मला अकरा हजार रुपये लागणार होते, लेडीजच्या नावावर बी घेतले तर अकरा हजार लागले, कलर मारायला तीन हजार लागले, काही डिस्काउंट नव्हतं.
ठीक, चालेल चालेल. पाहिला हा व्हिडिओ. आता तुम्हीच सांगा, कुठं गेलं महिला सक्षमीकरण, कुठे गेले महिलांसाठी सुरू झालेल्या त्या योजना? हेच आहे आपल्या भारत देशाचं वास्तविक चित्र. गावातील महिला सरपंचांच्या कारभारात त्यांचे पती आणि नातेवाईक जशी लुडबुड करतात तसंच या पिंक रिक्षांचं झालं. म्हणजे महिला सक्षमीकरणाच्या योजनेचा लाभ घेऊन परमिट तर काढायचे, पण ती रिक्षा चालवणार कोण, तर त्यांचेच नवरे. महिला चालकांसाठी असलेल्या गुलाबी रिक्षाला चांगला प्रतिसाद मिळू लागल्याने जास्तीत जास्त महिलांना या रिक्षाचे परवाने काढून द्यावे असा तगादा राजकीय नेत्यांनी सरकारकडे लावला. त्यातूनच महिला विकास विभागाने दहा हजार रिक्षा वाटण्याची तयारी सुरू केली. या योजनेतील लाभार्थी महिलांना सत्तर टक्के कर्ज देण्यास काही वित्त पुरवठादार संस्थांनी हात आखडता घेतला आणि त्यामुळे या लाभार्थी महिलांना महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव तयार केला गेला आहे. मुंबई, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, Pune, नाशिक, Chhatrapati Sambhajinagar, Nagpur आणि अमरावती अशा नऊ शहरांमध्ये पाच हजार महिलांसाठी ऑलरेडी ही योजना सुरू करण्यात आली आहे. मात्र महिलांच्या नावाखाली जर पुरुष मंडळीच्या Gulabi Riksha चालवणार असेल तर चुलीत घाला या महिला सक्षमीकरणाच्या योजना असंच खेदानं म्हणावं लागेल.